नमस्ते, गणगण गणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पेरूची भाजी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे दोन पेरू स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. त्यानंतर इथे फोडणीचं साहित्य घ्यायचं आहे. जिरे, मोहरी, हळद, हिंग, थोडंसं शिजण्यासाठी पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल आणि काळा मसाला, लाल मिरची पावडर आणि स्वादानुसार मीठ. चला तर आपण वेळ न वाया घालवता करायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, पेरू आपण चिरून घेऊया. याच्यातले हे जे बी असतात ना, थोडेसे कडक असतात ना, दाताखाली आले तर प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आपण हे बी काढून घ्यायचे आहे. हे पहा, हे माझे पेरू सगळे चिरून झालेले आहेत. आता आपण फोडणी करूया. कढई तापलेली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की ती फोडणी करून घेऊया. मोहरी, हळद, थोडंसं हिंग आणि फोडणी करपू नये म्हणून मी लगेच थोडंसं पेरूच्या फोडी टाकून घेते. आता आपण ह्या सगळ्या पेरूच्या फोडी टाकून घेऊया. त्या फोडणीमध्ये सगळे पेरूच्या फोडी आहेत त्या परतून घ्यायच्या. हे पहा, अशा परतून झाल्या की त्याच्यामध्ये आपण स्वादानुसार मीठ टाकून घेऊया. हे पहा, थोडंसं लाल मिरची पावडर, हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आणखी छान टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा मी हा काळा मसाला घालते आहे. तर हे सगळा मसाला आणि हे याला लावून घ्यायचं. याच्यामध्ये मोहरी आणि हळद, हिंग न टाकता नुसतं लाल तिखट आणि मीठ टाकून सुद्धा तुपाची जर फोडणी केली आणि हिरवी मिरची टाकली तर ही तुमची उपवासाची भाजी सुद्धा होऊ शकते. तुम्ही उपवासाला उपवासाला सुद्धा खाऊ शकता. आता काय करायचंय, हे थोडंसं पाणी आहे शिजण्यासाठी, अगदी थोडंसं ते मी टाकते, कारण पेरू माझा थोडासा कच्चा आहे. जर तुमचा पिकलेला पेरू असेल तर त्याला जास्त पाणी लागणार नाही, बिन पाण्याची सुद्धा ती वाफली तरी छान शिजून निघते.
चला आता ही भाजी शिजते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि H Y P E hype असंही बटन असतं, तिथेही क्लिक करा न विसरता. हे पहा आपली भाजी शिजून झालेली आहे, मस्त मऊ लुसलुशीत अशी भाजी. आणि माझे पेरू आंबट गोड अशा चवीचे होते, त्याच्यामुळं मला याच्यामध्ये दुसरं काही आंबट येण्यासाठी लिंबू किंवा काही असं टाकायची गरज नाही पडली. अशी चटपटीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. ही पहा माझी पेरूची छान छान अशी भाजी तयार झाली आहे. चला आता अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.